आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र यांच्या वतीनं औरंगाबाद रोडवरील गोदावरी लॉन्स येथे कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर हे नाशिक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. यामुळे या विषयावर चर्चा आणि विचारविनिमय करण्यासाठी घेण्यात आलेल्या या कार्यकर्ता मेळाव्याला शेतकरी संघटना, मराठा समन्वय समिती, देवास ग्रुप, छावा क्रांतिवीर सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मत मांडत करण गायकर यांना जाहीर पाठिंबा दर्शवलाय.
त्यांचे वडील इथं आहेत, त्यांना पण सांगितलं होतं करणला या भानगडीत पाडायला लावू नका, इलेक्शन आपल्याला लढवायचं नाही. ज्यावेळेस भावी खासदार म्हणून व्हॉट्सअपवर यायचं, मनापासून सांगत, म्हणजे माझ्या मनातलं सांगितलं होतं, लोक पक्षातले लोक, राजकीय मोठे लोक कधी काय गालबोट करतील, कसे लोक फोडतील भरोसा नसतो, नाक आपली बदनामी होईल. आपण संघटनेमध्ये एवढं मोठं आहे का पालकमंत्री करण गायकरला विचारल्याशिवाय कुठं निर्णय फक्त असतील ते सुद्धा सन्मानाने बोलावतात. सगळे जर पक्षातले लोक आपल्याला सन्मान देतात तर आपण खासदार काय आपण काही पण आहोत असं समजून घ्यायचं. पण त्या दिवशी सुद्धा मी मातोरीला कार्यक्रमाला आलो आणि सगळ्या लोकांनी आम्हाला कान स्टेजवरून सांगितलं का भाऊला आम्ही उभं करणारच आहोत. आणि आत्ताही काल परवापासून जे चालू होतं का आम्ही खासदारकीला वापरून पाहिला होता, आमच्या कार्यकर्त्यांनी न डगमगता ते पार पाडलं आणि करणने तिथं मोठी जबाबदारी पार पाडली. भले आमचा विषय तिथं आपल्या जिल्हा अध्यक्ष सुद्धा निवडणुकीला शिवसेनेचे आले नव्हते आमच्या प्रचाराला, तेही पण परत सांगून देतो. पण आता आपले मावळे आहात, आपण ह्या मावळ्यांना मला मनापासून धन्यवाद देऊशी वाटला आणि दिला. असाच हा पुढचा एक मीटिंग ताबडतोब आपण आयोजित करू, कारण तुमचं एवढं प्रेम पाहून मला धन्यवाद वाटलं.
छावा क्रांतिवीर सेनेच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचून करण गायकर यांनी काम पाहिलंय. यामुळे त्यांना या निवडणुकीत नक्कीच यश प्राप्त होणार असं दिसतंय. दरम्यान या कार्यकर्ता मेळाव्याला विलास पांगारकर, विजय देवकर, निलेश मोरे, माधवी पाटील, संदीप कुराडे, हेमंत धात्रक आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. करण गायकर यांनी शेतकरी आंदोलन, कोतवाल आंदोलन तसेच मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांमध्ये हात घालत मध्यस्थी करत मार्ग काढला असल्यानं त्यांच्या कामाचा ठसा उमटलाय. यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांना चांगलाच पाठिंबा मिळणार आहे असे दिसतंय.
आज सर्व छावा क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व सहयोगी संघटनांसोबत आज कार्यकर्ता आढावा बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये त्यांनी घोषित केलं की ह्या वेळेची दोन हजार एकोणावीसची निवडणूक आपण लढवावी आणि त्यांच्या सगळ्यांच्या मताने आम्ही या निवडणुकीसाठी तयारी करत आहोत. आज आपण बघितलं असेल फक्त पदाधिकारी या मीटिंगसाठी होते तरी एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद आहे. आणि शेवटी पदाधिकाऱ्यांचं मन, त्यांचे विचार, त्यांचे विचार, त्यांचे आचार हे माझ्यासाठी शेवटचं प्रमाण असतं. संघटनेत काम करताना पंधरा सोळा वर्ष या लोकांबरोबर मी काम केलं आहे. त्या लोकांची इच्छा असेल तर निश्चितपणे येणारी दोन हजार एकोणावीसची निवडणूक मी लढणार आहे. त्या निवडणुकीमध्ये या नाशिकमध्ये जो आजचा विकास खुंटलेला आहे या विकासाच्या मुद्द्यावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर, स्मार्ट सिटी नाशिक का होऊ नये आणि ती का होत नाही या सगळे मुद्दे घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. निश्चितपणे याच्यापेक्षाही जास्त, कारण शेवटी काय असतं, आजची लढाई आम्ही रस्त्यावर लढतो. हे जे प्रश्न आहे ते सभागृहात मांडणारा प्रतिनिधी त्या ठिकाणी पाहिजे आणि तो जर माझ्या रूपात जर लोक अपेक्षित करत असेल तर निश्चितपणे जेवढी रस्त्यावरची लढाई ज्या ताकदीनं, ज्या आक्रमकतेने आम्ही लढलो आहोत तीच लढाई विधान भवनामध्ये सुद्धा लोकसभेच्या शंभर टक्के आम्ही अधिक पटीनं लढू, हा या ठिकाणी मी शब्द देतो. येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होईल हे शेवटी निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होतं, परंतु ही निवडणूक राज्यामध्ये ऐतिहासिक अशी निवडणूक असेल एवढंच मी सांगतो. आम्ही तेच सांगितलंय, समविचारी सगळे पक्ष जे आमच्याबरोबर, ज्यांना आमच्या सगळ्या गोष्टी मान्य असतील, ज्यांना आमचे विचार मान्य असतील असे पक्ष आमच्याबरोबर आले तर निश्चितपणे त्या पक्षांबरोबर आम्ही निवडणूक लढू हे सगळ्यांच्या मताने ठरलेलं आहे. परंतु आज मी ते मी छावा क्रांतीवीर सेनेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी घोषित केलेलं आहे आणि तीच निवडणूक, तेच चिन्ह, कारण पंधरा वर्ष जो शिक्का आमच्यावर आहे त्या शिक्क्याच्या नुसार कोणत्याही पक्षाने आम्हाला जरी सांगितलं तर त्या पक्षांचा आम्ही सहयोगी म्हणून निश्चित अभिनंदन करू, परंतु निवडणूक ही छावा क्रांतीवीर सेनेच्या चिन्हावर लढल्या जाते.
वेध न्यूजसाठी video journalist Vishal Warule, Aurangabad road.